मोहरा दादा कुठे गेला?
तू परत आला का?
आलो एक दावा गोष्ट दावाला आलो तुला, परत कशाला येतोय?
हा, काय काम आहे? बघत नाही, कानाने ऐकत नाही तोपर्यंत मी विश्वास ठेवत नाही. मी त्यांना पण बघते आणि तुला पण बघते चांगलं झाडून. समज
आता ही खोटं असेल का दावलेल तुला? तिने फोटो शूटिंग दावली.
काय तरी काय तरी दुसरं पण मिस्टेक झाला असेल, काहीतरी झालं घडलं असेल, तू मुद्दाम तिथं फोटो काढला असेल. माझा तर नवरा तसं नाही बघ, माझ्या नवऱ्यावर माझा पूर्ण विश्वास आहे.
तसं नाही.
मी तुला आधी पण सांगितले. हा हा बघते मी माझ्या नवऱ्याला विचारते, तू काय काळजी करू नको माझी, समजलं?
बर मग नवऱ्याला विचारून मला सांग बर. हा ना नाही
जा तुझं तुझं काम कर जा. उठला आणि सुटला, तुझा नवरा असं केला आणि तुझा नवरा तसं केला, म्हणजे चारदा सांगत येतो. जा तिकडं, माझा नवरा विश्वास आहे माझा.
तू तसंच बोलते का बे? तू खरं सांगायला गेलं पहिला, आता सबूत दावला तर बी तसंच सगळं करून.
बघू मी माझ्या नवऱ्याला बघते, विचारते, आणि मी जेव्हा डोळ्यांनी बघेन ना तेव्हाच विश्वास धरणार आहे, त्याशिवाय नाही.
बरं बरं मग आता डोळ्यानेच धावतो.
आणि तू.
मग हाना म्हणलं जरा आबाळ बी उठले, जरा मका करा म्हणलं त्यात.
बर बरं आहे बाय, आंबे होते जरा काय एवढं बसण्यापेक्षा.
हा, पहिले बी आणले ती पाहुण्याची.
बर बर बर.
ऐ इकडे काय उन्हा वाऱ्याचा आला आता.
आता चालू होतो घराकडे, ऊन बी पडले म्हणून घराकडे निघालो आता. नाही
आता तुला शोभत नाही असल्या उन्हात हे हेटाचं. आता तू मोठा माणूस झाला आता.
आता कशानं मोठा झाला अजून.
आता अध्यक्ष झाला बे तंटा मुक्तीचा.
त्याला काय असतं, कोण बी तुम्हाला बी करते ते होता हो तुम्ही.
ए आम्हाला काय होतंय बायला शर्ट मुरगाळणारा जनावरा इकडून चारायला नेणारा आणि आम्हाला आदेश कोण करायला आहे?
आम्ही काय मुख्यमंत्री होतो होय पहिला त्याला.
ए नाही, पण फरकच आहे ना.
हे नाही नाही फरक बिरक काय नाही, चला तुम्हाला करायला लावतो.
नाही बरोबर आहे गड्या, ते म्हणते ती वाढवलंय पण आहे की इकडं उभारायला इकडं मावळतोय. पहिली परिस्थिती गेली, आता लांब करा मोहर तू.
तसं काय नाही, आता म्हणते ती चर्चा आपल्याला बी काय माहित नाही अजून.
मला बी ऐकायला मिळत काही गावात.
आता कवा निवड होईल तेव्हा आता तोंडावर पडतील लोक, आपल्याला कशी देते ती.
मागणं मोहर गेला वरत्या केल्या गड्या, कष्टाचं फळ मिळलं म्हणायचं.
नाही नाही, हाना हाना उन्हात आणा, मी बी जातो
हा चल राजा, चल चल ए बैला चल.
कुठे चालला?
घरी.
मी आलते की काल घरी आलते की.
कुठं? होय, मला काय माहित नाही, मी ते बाथरूमचं सामान आणलं गेलतो सगळं, टॉयलेट बांधायला.
हम्म. अं, म्हणत होती पल्लवी ताई सारखं सदाभाऊजी सदाभाऊजी काय करायला लागली म्हणून.
बघते त्यांना पण कळते काय आलं का.
मग आता तिथे मिठी मारलेले बी
आणि तू येतोस मला बोलायला तर लोकांनी काय समजायला पाहिजे रे? तुझं आणि माझं आहे म्हणून समजायला पाहिजे का?
तुला सगळं सबूत दावलं की तिथे मिठी मारलेलं, फुल तोडलेलं.
माझं विश्वास नाही. त्यांनी नॉर्मली बोलायला, चर्चा करायला काय तर बोलत असेल. आणि ती नाही येते आमच्या घरी, चांगली आहे पोरगी, माझ्याशी बोलतीये चांगलं.
चला जा तुम्ही.
चला अहो थांबा की एक सेल्फी घेऊ.
नाही माझी कशाला?
अरे काय राव तुम्ही पण,
नाही नको, खरंच नको. माझा काय संबंध आहे?
एक एक सेल्फी, एकच एकच सेल्फी, एकच.
कशासाठी पण, काय कारण काय?
काय त्याला काय नसते असंच सेल्फी म्हणून.
नाही
अहो काय राव तुम्ही पण, तुम्ही ते तंटामुक्ती काय झालात ना त्यासाठी घ्यायला अध्यक्ष झालात ना.
नाही अध्यक्ष बर बर.
लग्न होईना तुझ्या लग्नाचं बघ जा, दुसऱ्यांच्या बायका बघत फिरतोस, जा जा.
बर बर बर.
फोटो खात्यात माणसं येऊन माझं चांगलं बघवी ना माझा संसार चाललेला लोकांना. खरंच.
काय झालं ग मम्मा? अगं काय नाही ग, असंच आपले तुझे बाबा आहेत ना, ह्याच्यात तंटामुक्तीचे अध्यक्ष झालेत ना, ते सांगायला आलता, त्याच्यामुळे काय नाही. चल तू तुझ्या अभ्यासात डोकं घाल, आमचं काय चाललंय काय नाही ह्याच्यात लक्ष घालू नको. तू इथं दोन महिने सुट्टीला अभ्यासासाठी आली ना, शांत अभ्यासात डोकं घाल. हा जा, तू तुझं कर, तुला काय हवं नको मला सांग, मी करून देते तुला. तिने थांबू दे.
काय झालं?
काय नाही, डोकं दुखायलंय माझं.
डोकं दुखायला काय झालं अजून?
तुम्ही ते काय त्या प्रिया बरोबर सेल्फी कशाला काढाल तो मोबाईलवर?
ना ते काय बावळट आहे पोरगी, ते तंटामुक्ती अध्यक्ष झालं नाही, आपल्याला पद भेटलं नाही.
हा हा हा
ते मला म्हणाले ते सेल्फी द्या की, मी म्हणलं कशाला म्हणतोय मी, आणि तुला कोण म्हणलं, कुठनं बघितली तू?
बघितले, मला एक जण सांगितलं, बघितले मी.
तू पण तू कोणाच्या,
असं रोडला उभारून लोक बघा काय पण संशय वृत्तीने बघतात आणि तुमचं हाय म्हणून सांगतात मला, त्याच्यामुळे घरात भांडणं होतात.
तुला माझ्यावर विश्वास नाही ना?
हाय हो तुमच्यावर विश्वास, म्हणून तर मी तुम्हाला विचारले ना.
तो डोक्यातलं जरा काढ ना. आता मुलगी आली आपल्या घरी,
होय हो, त्याच्यामुळे तर त्या पोरीला मी तेच म्हटलं काय तुम्ही.
पण ती पोरगी कशा मला सेल्फी द्या. आता अध्यक्ष म्हणल्यानंतर आता आपल्याला बाहेर घ्यावंच लागेल ना, कोण आहे काय आम्हाला लागतंय म्हणते कशाला तर, म्हणलं कोण आहे अध्यक्ष म्हणलं सांगायला लागतंय म्हणून मी
हम्म, ते स्टेटसला वगैरे ठेवतात ना पोरी, त्याच्यामुळं.
आपण हे मनात घेऊ नको लय, जाऊ दे, त्या मुलगी आली आपल्या निवांत बघू, रोजच चाललंय आपली किरकिरी. जा चल चल घरी चल.
हम्म.